ATM फोडीचा प्रयत्न करणाऱ्या 02 आरोपींना वाळूज MIDC पोलिसांनी अवघ्या 24 तासात बेड्या ठोकल्यात. 3 डिसेंबर रोजी रात्री 12:30 वाजेच्या सुमारास बाळकृष्ण पेट्रोल पंप रांजणगाव शेणपुंजी येथे कोणीतरी अज्ञात चोरट्याने HDFC बँकेचे ATM मशीनची तोडफोड करून मशीन फोडून त्यातील रोख रक्कम काढून घेण्याचा प्रयत्न केला. MIDC Waluj पोलिसांना माहिती मिळताच कृष्णा शिंदे पोलीस निरीक्षक यांनी अज्ञात आरोपींचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याकरिता पोलीस ठाणे येथील 3 पथक तयार करून आरोपीचे शोध कामी रवाना केले होते. पोलीस उपनिरीक्षक विलास वैष्णव आणि त्यांच्या सोबतचे police head constable Babasaheb Kakade, police अंमलदार सुरेश भिसे, पोलीस अंमलदार प्रशांत सोनवणे यांच्या पथकाला नमूद गुन्ह्यातील आरोपी हे रांजणगाव शेणपुंजी भागात राहत असल्याची माहिती मिळाल्यावरून त्यांनी सदर भागात सतत 24 तास आरोपींचा शोध घेतला असताना सकाळी 10 वाजेच्या सुमारास आरोपी सरोज अमरनाथ तिवारी, श्रीराम कुमार हे दोघे जिल्हा अमेठी उत्तर प्रदेशहून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी रांजणगाव शेणपुंजी बाळकृष्ण पेट्रोल पंपाच्या जवळील ATM फोडण्याचा प्रयत्न केल्याची कबुली दिली. अशा प्रकारे ATM फोडीचा गुन्ह्याचा कोणताही ठोस पुरावा उपलब्ध नसताना तांत्रिक तपास तसेच गोपनीय बातमीदारांच्या माहितीच्या आधारावर ATM फोडीसारखा गंभीर स्वरूपाचा गुन्हा उघडकीस आणलाय.